इकडे Mumbai सह उपनगरांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू झालाय. शिवाजी पार्क, वरळी आणि माहीम परिसरामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. कोकण, मराठवाडा, विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढचे 5 दिवस महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
Mumbai मध्ये पुन्हा एकदा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. सध्या आपण शिवाजी पार्क परिसरामध्ये आहोत आणि शिवाजी पार्क, दादर, माटुंगा असेल किंवा सायन परिसरामध्ये जोरदार पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. काही तासापूर्वी आपण पाहिलं तर नवी Mumbai मध्ये असेल किंवा पूर्व उपनगरामध्ये जोरदार पाऊस पडायला सुरुवात झाली होती आणि आता हळूहळू आता हा जो पाऊस आहे तो दादर, माटुंगा जे मध्य Mumbai आहे त्या परिसरात पडायला लागलाय. दिवाळी निमित्ताने अनेक लोक जी बाहेर आली होती, शिवाजी पार्कात आली होती, लाइटिंग बघण्यासाठी आली होती, फटाक्यांचा आनंद घेण्यासाठी आली होती, ती लोक कुठेतरी आता आतमध्ये कुठेतरी झाडाच्या खाली आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण अचानक पाऊस आल्यामुळे अनेक लोकांनी छत्री देखील आणली नव्हती. ऐन ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस पडत असल्यामुळे कुठेतरी नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि ऐन दिवाळीमध्ये हा आलेला पाऊस कुठेतरी आपण पाहिलं तर कुठे नागरिकांना मोठा त्रास याचा होताना पाहायला मिळते. अनेक लोक जे दिवाळीमध्ये परिवारासोबत बाहेर आली होती, फिरायला आली होती, त्यांना कुठेतरी हा मोठा त्रास सहन करायला लागतोय. कॅमेरा पर्सन कल्पेश मी पद्मेश पवार, Pudhari news, Shivaji park.